नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. सावळ्याची जणू सावली या मालिकेतील सावली व सारंग हे प्रेक्षकांचे लाडके झाले आहेत. आजपर्यंत सावली व सारंगने एकमेकांच्या साथीने आलेल्या अडचणींना तोंड दिलं आहे. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की सावली सारंगच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली दिसत आहे. तिच्या डोक्यावर हात ठेवून सारंग विचार करत असल्याचं पाहायला मिळत आहे. तो मनातल्या मनात म्हणतो की सावली, तुझ्या शांत निरागस स्वभावाने माझं मन जिंकलं आहे, पण कुठेतरी कमी पडतोय, ज्यामुळे तू तुझ्या आवाजाची खरी ओळख मला विश्वासात घेऊन सांगू शकत नाही. असं म्हणत असताना सारंगच्या डोळ्यातून पाणी येतं. त्याच्या डोळ्यातील पाणी सावलीच्या गालावर पडतं. ती त्याला खुणेनेच विचारते, काय झालं? त्यावेळी नकारार्थी मान हलवून काही नाही झालं असं तो म्हणतो. त्यानंतर सावली मनातल्या मनात म्हणते, सारंग सर, माझ्या मनातील कोंडी शब्दात कशी सांगू, हे विठुराया माझी खरी ओळख सारंग सरांना सांगण्याची ताकद दे, असं सावली मनातल्या मनात म्हणत असते. आता मालिकेमध्ये काय ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सावली आपल्याविषयी सारंगला सत्य कधी सांगणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.